एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की ह्या आयव्हीएफ तंत्रज्ञानासाठी वयोमर्यादा काय आहे त्या जोडप्याची?
आधी काही वयोमर्यादा नव्हती, आता कायदा आलाय, ART act. काय झालं ना, याच्यामध्ये स्त्रियांचं खूप एक्सप्लॉयटेशन होत होतं आयव्हीएफ उपचारांमध्ये आणि त्याच्यावर कुठेतरी निर्बंध घालण्यासाठी सरकारला शेवटी पावलं उचलायला लागले आणि ART act आला. डोनर्सचं खास करून किंवा सरोगेट मदर्सचं खास करून खूप एक्सप्लॉयटेशन होत होतं किंवा आयव्हीएफमध्ये सेंटर्समध्ये बरेचसे म्हणजे आपण त्याला गैरव्यवहार म्हणू शकतो असे होत होते. त्याच्यावर त्याला थोडंसं रेग्युलेट करण्याची गरज पण होती, म्हणून सरकारने त्याच्यावरती ART act आणलाय. आणि त्याच्यानुसार नियम असा आहे की 21 वर्षाच्या आधी आणि 50 वर्षानंतर स्त्रीला आयव्हीएफ नाही करता येत.
नाही करता येत नाही.
आणि पुरुषाला 21 वर्षाच्या आधी आणि 55 वर्षांच्या पुढे आयव्हीएफ नाही करता येत. ही वयोमर्यादा घातलेली आहे. अशा अनेक आहेत. सरोगसीच्या बाबतीत तर खूप कडक नियम केलेले आहेत, डोनरच्या बाबतीत खूप कडक नियम केलेले आहेत. युजली असं आम्ही पाहिलंय की जसं जसं 35शी नंतर 40कडे जसं झुकाव जायला लागतो तसं आमच्याकडे कमी वेळ शिल्लक राहतो उपचार करण्यासाठी. बीज संपत आलेली असतात, त्यांची क्वालिटी घसरत चाललेली असते आणि पेशंटमधलंही डेस्पिरेशन वाढत चाललेलं असतं. त्यांनाही माहित असते ही गोष्ट ना की आता मिनोपॉजकडे जायला लागलो आपण,
तेव्हा आता काहीतरी लवकर
नंतर प्रेग्नन्सीचा चान्स नाही राहणार आहे, तर आता this is the time, best available उपचार आहेत ते घ्यावेत आणि चांगले, सगळ्यात चांगले रिझल्ट ज्याला आहे, सक्सेस रेट आहे ते उपचार करून घ्यावेत आणि प्रेग्नन्सी पदरात पाडून घ्यावी, which is a fair expectation. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे असं मला वाटत नाहीये. आणि सायन्स पण सांगतं की जसं वय वाढत जाईल तसं तुमचा threshold for using technology should go down, की आययूआयकडे किंवा आयव्हीएफकडे लवकर तुम्हाला उपचारांकडे जायला लागेल. अदरवाईज काय होईल नाही तर that lady will enter into menopause किंवा जे एग्स शिल्लक राहिलेले असतील ते तुम्हाला चांगले रिझल्ट देणार नाही किंवा त्या पुरुषाचे सिमेन जे आहे, जे जेनेटिकली प्रोग्राम त्याचं लो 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 होत चाललेलं आहे, ते झिरो होऊन जाईल एक दिवस आणि तुम्ही खेळत बसाल <laughs> आधीच्या उपचारांनी.
खरी गोष्ट आहे.
सो जसं वय वाढतं तसं आयव्हीएफची पॉसिबिलिटी वाढत जाते. That is fact and that is scientifically correct also.
पण मला आता असं विचारायचं की थोडं अगोदरच्या वयात जर का त्या जोडप्याने निर्णय घेतला की थोडं आपण अगोदर हे तंत्रज्ञान वापरूया बाळासाठी, तर चांगलं आहे का त्यामध्ये?
कधी कधी करायला लागतं ना, <laughs> युजली असं आम्ही करतो, तुम्हाला सांगतो की एक साधारणतः 6 सायकल असिस्टेड नॅचरल. आधी ना लाईफस्टाईल मॉडिफिकेशन व्यवस्थित शिकून घ्यायचं, स्ट्रेस कमी करून घ्यायचा. आमचा हा पहिला म्हणजे बेसलाईन येते, त्याच्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही. कारण मी सांगितलं, उपचार सुरू झाले की त्याचा स्थान वाढतो आणि त्यानेच प्रेग्नन्सी राहत नाही, तो आयव्हीएफ ट्रॅपमध्ये किंवा इन्फर्टिलिटी ट्रॅपमध्ये ती लोक अडकतात. म्हणून आधी पहिलं त्यांचं मेंटल स्ट्रेस कमी करून टाकायचा. मग साधारण 6 सायकल असिस्टेड नॅचरलचे आम्ही देतो. युजली 50% लोक इथे कन्सिव्ह होतात.
अरे वा.
साधारण एका सायकलचा सक्सेस रेट इंडिव्हिज्युअली तुम्ही विचार केला तर 20% आहे. पण because they are not visiting to the hospital, they are just taking medicine, doing lifestyle modification and having regular physical relation at home. आणि फक्त एक टेस्ट आम्हाला कळवायची असते. त्याच्यामध्ये पण 20% सक्सेस रेट एका महिन्याचा असतो, which is acceptable to them because they are not investing much into it. आणि मग 6 महिन्यात 50% लोक इथे कन्सिव्ह होतात. नाही राहिली प्रेग्नन्सी तर मग आम्ही आययूआय साठी बोलवतो त्यांना. ते 2 ते 4 सायकलमध्ये आणखी 30% लोक कन्सिव्ह होतात. आणि त्यातही नाही राहिली तर मग आयव्हीएफ करायला लागतं. मग एज इथे नाही पाहिलं जात. की 2 उपाय पहिले फेल झाले ना, आता एकच शिल्लक राहिला. कारण आययूआयच्या 3-4 सायकल नंतर त्याचा सक्सेस रेट ॲक्सेप्टेबल लेवलवर नाहीये, किंवा असिस्टेड नॅचरलच्या 6 सायकल नंतर त्याचा सक्सेस रेट ॲक्सेप्टेबल लेवलवर नाहीये. मग तुम्हाला पुढच्या टप्प्याला जायलाच लागणार आहे.
बरोबर आहे.
तिथे एज किंवा असंही होतं की गर्भवाहक नळ्या बंद आहेत.
आणि ते लवकरात लवकर.
कुठल्याही एजला असू देत, आता 21च्या पुढे कुठल्याही एजला असेल तर आयव्हीएफच करायला लागणार आहे. त्या कधी कधी आम्ही कॅन्युलेट करून उघडायचा प्रयत्न करतो, पण त्याला काही फार सक्सेस रेट नाहीये. किंवा सिमेन अनालिसिस एकदम आम्हाला 2 मिलियन 4 मिलियन असा काउंट आला, किंवा खूपच खराब सिमेन आहे, म्हणजे त्याच्यात मोटिलिटी अगदीच नाहीये, किंवा त्याच्यामध्ये त्या स्पर्मला मॅरेथॉन रन पळून जायचंय, त्याला हालचालच होत नसेल तर तो कसं काय त्याने नॅचरली कन्सिव्ह होणार आहे, मग आयव्हीएफ करायला लागतं. किंवा मॉर्फॉलॉजी खूप खराब आहे, आयव्हीएफ करायला लागतं. सो तिथे एजचा संबंध येत नाही. तिथे आपल्याला कॉज ठरवतं, किंवा सिव्हिअर एंडोमेट्रिओसिस हे आयव्हीएफ करायला लागतं, कॉज ठरवतं की आयव्हीएफ करायला लागणार आहे की नाही लागणार. आणि काहीच कारण नसेल, एज वाढत चाललेलं असेल, अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी असेल किंवा उशिरा लग्न झालेलं असेल, तर मग थोडा थ्रेशोल्ड कमी राहतो. इन्फर्टिलिटीच्या डायग्नोसिसचाच आम्ही 35च्या पुढे एरवी 1 वर्ष आम्ही थांबतो इन्फर्टिलिटी लेबल करायच्या आधी. 35च्या पुढे आम्ही 6 महिन्यातच इन्फर्टिलिटी लेबल करून इन्व्हेस्टिगेशन सुरू करतो. थ्रेशोल्ड कमी होणारच आहे. पण एज असं स्पेसिफिक कुठलं एज क्रायटेरिया आहे का तर नाही.
नाही.
कारण ठरवेल आयव्हीएफ लागणार की नाही.
पण जे नियम आहे तो तर फॉलो केलाच पाहिजे.
सरकारी नियम तर फॉलो केलाच गेला पाहिजे.
सरकारी नियम फॉलो केला पाहिजे.
त्याच्यामध्ये काही ART act हा खरं ॲक्च्युअली पेशंटसाठी आहे, पेशंटच्या सेफ्टीसाठी, पेशंटच्या कल्याणासाठी आहे आणि त्याचं नियमन झालंच पाहिजे.
बरोबर.